nashik गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलिसांनी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच संबंधिताकडून त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला आहे. अमोल रवींद्र टेंगे, वय वर्ष एकवीस बावीस, राहणार पवारवाडी, महाराष्ट्र बँकेच्या मागे, जेल रोड, nashik रोड व एक विधी संघर्षित बालक असे या चोरट्यांचे नाव आहे. दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अंमलदार स्वप्नील बाळासाहेब जुंद्रे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी व एक विधी संघर्षित बालक असे दोघे जण यांच्यावर संशय आल्याने ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांनी इंदिरानगर परिसरात चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्याजवळून त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हा जप्त करून इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे तपासाकामी देण्यात आले आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे, स्वप्नील झुमरे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडवाले, तेजस मते, नितीन फुलमाळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखडे अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.